नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण पी वाय क्यू अनालिसिस पाहतोय, M P S C polity P Y Q अनालिसिसची series. याच्यामध्ये आपण पहिल्यांदा सर्वोच्च न्यायालय पाहिलं, मग उच्च न्यायालय पाहिलं, आत्ता आपण कनिष्ठ न्यायालय जे आहेत म्हणजे जिल्ह्यापासून खालचे न्यायालय, तर त्याच्याबद्दलचे जे राज्य लोकसेवा आयोगाने प्रश्न विचारलेले होते तर ते प्रश्न, याचबरोबर जी न्यायाधिकरणं आहेत, जी ट्रिब्युनल्स आहेत, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल्स आहेत त्याच्या संबंधित प्रश्न, आणि अजून एक महत्त्वाचा घटक होता शेरीफ. पण शेरीफ या घटकांबद्दल प्रश्न विचारायचं राज्य लोकसेवा आयोगाने बंद केलेलं आहे. त्याच्यामुळं जे काही सात आठ प्रश्न आले होते तर ते प्रश्नसुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. हे थोडेसे प्रश्न आहेत, छोटा टॉपिक आहे, परंतु हे जे सबऑर्डिनेट न्यायालय जे आहेत, दुय्यम न्यायालय किंवा त्याला कनिष्ठ न्यायालय आपण म्हणतो, तर ही न्यायालय थोडीशी महत्त्वाची भूमिका पार पाडतात किंवा महत्त्वाचे आहेत. याच्याबद्दलच्या घटनात्मक तरतुदी ज्या आहेत तर राज्यघटनेच्या भाग सहामध्ये कलम दोनशे तेहतीस ते दोनशे अडोतीसमध्ये या तुम्हाला घटनात्मक तरतुदी पाहायला मिळतात. आणि दोनशे तेहतीसमध्ये जिल्हा न्यायाधीशांची नियुक्तीपासून दोनशे अडोतीस हे कलम जरी रद्द केलं असलं तरी दोनशे तेहतीस ते दोनशे अडोतीस हे पाच कलमं तुम्हाला या दुय्यम न्यायालयाच्याबद्दलची माहिती देतात. आणि याच्याबद्दल आयोगाने सहसा मेन्सला प्रश्न विचारलेले आहेत. दोन हजार एकवीसमध्ये पूर्वला एक प्रश्न विचारला होता, बाकीचे सगळे जे प्रश्न आहेत तर ते मेन्स किंवा मुख्य परीक्षेत विचारलेले प्रश्न आहेत. म्हणजे प्रत्येक घटक राज्यामध्ये उच्च न्यायालयानंतर दुय्यम न्यायालयाची एक उतरंड किंवा एक हायरार्की किंवा एक श्रेणी तयार करण्यात आल्याचं आपल्याला दिसतंय आणि तिला कनिष्ठ न्यायालय असं सुद्धा म्हटलं जातं. ही न्यायालय राज्यातील उच्च न्यायालयांना जबाबदार असल्यानं त्यांना दुय्यम न्यायालय असं सुद्धा म्हटलं जाते. राज्यघटनेतल्या भाग सहामध्ये कलम दोनशे तेहतीस ते दोनशे अडोतीस, कारण दोनशे अडोतीस जे कलम होतं तर ते दोनशे अडोतीस कलम घटनेच्या पहिल्या परिशिष्टातील भाग बी मधील घटक राज्यांना भाग सहामधील तरतुदी लागू करणं असे कलम होतं, परंतु हे दोनशे अडतीस कलम आता रद्द करण्यात आले. त्याच्यामुळे कलम दोनशे तेहतीस ते दोनशे सदोतीस ही जी कलमं आहेत भाग सहामध्ये राज्यघटनेच्या, तर ती कनिष्ठ किंवा दुय्यम न्यायालयाबद्दलची माहिती आपल्याला देतात. त्याच्यामुळे त्याची रचना, त्याचे अधिकार याची तरतूद तिथं करण्यात आलेली आहे. दुय्यम न्यायालय ही न्यायव्यवस्थेतील अत्यंत एक महत्त्वाची यंत्रणा आहे, कारण या टप्प्यावर म्हणजे या दुय्यम न्यायालयाच्या टप्प्यावरच लोकांचा न्याय यंत्रणेशी सर्वाधिक संपर्क येतो. म्हणजे बघा, तुमच्या गावात भांडणं होत असतील, शेतीवरून वाद होत असेल, बांधावरून वाद होत असतील, रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, ह्या ज्यावेळेस केसेस होतात तर डायरेक्ट तुम्ही सर्वोच्च न्यायालयात जाता का किंवा डायरेक्ट आपण उच्च न्यायालयात जातो का? नाही. तर ह्या ज्या प्रक्रिया आहेत किंवा ही जी प्रोसेस आहे तर ही दुय्यम किंवा कनिष्ठ न्यायालयातून सुरू होते. जर का तिथं हा वाद सुटला तरी ठीक, त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते ती ग्राम न्यायालयाची, बरोबर. हे तुम्ही ऐकले, वाचले, पाहिले आणि त्याच्यावरती प्रश्न सोडवलेत. परंतु आपण डायरेक्ट उच्च किंवा सर्वोच्च न्यायालयात जात नाही. ही प्रोसेस जी आहे तर ती कनिष्ठ न्यायालयापासून सुरुवात होत असते आणि मग त्याच्यामुळं सगळ्यात जास्त जनतेचा संपर्क जो असतो तर या सबऑर्डिनेट कोर्टशी असतो, दुय्यम किंवा कनिष्ठ न्यायालयाशी असतो. त्याच्यामुळं ही न्यायालय जी आहेत तर ती महत्त्वाची भूमिका पार पाडतात. ही त्याची पार्श्वभूमी आहे. त्याच्या घटनात्मक तरतुदी भाग सहा कलम दोनशे तेहतीस ते दोनशे सदोतीस. याच्यानंतर ज्यावेळेस आपण या दुय्यम न्यायालयाच्या न्यायाधीशां न्यायालयाबद्दल चर्चा करतो तर तिथल्या न्यायाधीशांची नियुक्ती कशी केली जाते त्याच्या संबंधित दोनशे तेहतीस एक आणि दोनशे तेहतीस दोन ही दोन कलमं महत्त्वाचे आहेत. आणि पात्रता जर का तुम्ही पाहिलं झालं जिल्हा न्यायाधीशपदी निवड होण्यासाठी तर ती व्यक्ती आधीच केंद्र किंवा राज्य शासनामध्ये सेवारत असू नये, त्या व्यक्तीने सात वर्ष वकिली केलेली असावी, उच्च न्यायालयाने तिच्या नियुक्तीसाठी शिफारस केलेली असावी. आता ह्या जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती जी आहे तर ती नियुक्ती बा राज्याचे राज्यपाल करतात, इथं राष्ट्रपतींचा रोल नसतो. परंतु त्यावेळेस उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची तिथं चर्चा तुम्हाला केल्याचं आपल्याला दिसतंय, बरोबर आलं का लक्षात? आता न्यायालयाची जर का रचना पाहायचं झालं तर दिवाणी न्यायालय, फौजदारी किंवा सत्र न्यायालय आणि महसुली न्यायालय ही तीन प्रकारची न्यायालय असतात. आता जिल्हा न्यायाधीशाचं न्यायालय हे जिल्ह्यातील दिवाणी खटले हाताळणारं या पातळीवर सर्वात मुख्य न्यायालय असतं, येते का लक्षात? आणि मग जिल्हा न्यायालयानंतर जिल्ह्यामध्ये एक किंवा दोन कनिष्ठ न्यायालयांची न्यायालये असतात आणि या न्यायालयांना समकक्ष परंतु स्वतंत्रपणे न्यायालय स्वतंत्रपणे कौटुंबिक न्यायालय स्थापन करण्यात येत असतात. आता ही दिवाणी न्यायालय जे आहेत तर इथं किरकोळ रकमेच्या खटल्याचा निपटारा करण्यासाठी मुन्सिफ आणि स्मॉल कॉज न्यायालये सुद्धा असतात. फौजदारी किंवा सत्र न्यायालय जे आहेत तर ते जिल्हा पातळीवरील फौजदारी प्रकरणं हाताळणाऱ्या न्यायालयास सत्र न्यायालय, त्याला आपण इंग्लिशमध्ये सेशन कोर्ट म्हणून ओळखलं जातं. जिल्हा न्यायाधीश जेव्हा फौजदारी प्रकरणाची सुनावणी करतात तेव्हा त्यांना सत्र न्यायाधीश म्हटलं जातं आणि सत्र न्यायाधीशांना जन्मठेप आणि देहदंड याशी कोणत्याही स्वरूपाची शिक्षा ठरवण्याचा अधिकार असतो. म्हणजे हाणामारीशी संबंधित जे खटले आहेत तर ते फौजदारी न्यायालयात आणि जे रकमे किंवा पैशाशी संबंधित जे खटले आहेत तर ते दिवाणी न्यायालयात जातात. आणि तिसरे एक न्यायालयाचा प्रकार आहे तर तो आहे महसुली न्यायालय. राज्यातील जमीन महसुलाशी संबंधित प्रकरणाची हाताळणी या न्यायालयाद्वारे केली जाते. महसूल मंडळ म्हणजे कोर्ट बोर्ड ऑफ रिव्हेन्यू हे जिल्ह्यातील सर्वोच्च महसूल न्यायालय असतं आणि त्यानंतर मग आयुक्त, जिल्हाधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार यांचं न्यायालय असतं. सर्व कनिष्ठ महसुली न्यायालयांनी दिलेल्या निर्णयाविरोधातील अपिलांची सुनावणी महसूल मंडळामध्ये होत असते. ओके. आणि या दुय्यम न्यायालयावर जे आहे तर ते उच्च न्यायालयाचं नियंत्रण असतं आणि दुय्यम न्यायालयांचं स्वातंत्र्य अबाधित राखण्यासाठी उच्च न्यायालय उच्च न्यायालयालाही काही अधिकार देण्यात आलेले आहेत. ओके. आणि राज्यघटनेनं दुय्यम न्यायालयाविषयक तरतुदी राज्यातील दंडाधिकाऱ्याचा कोणताही वर्ग किंवा अनेक वर्गांना लागू करण्याचा अधिकार जो आहे तर तो राज्याच्या राज्यपालांना देण्यात आलेला आहे. जर का तुम्ही न्यायालयाची हायरार्की पाहिली तर सर्व पहिल्यांदा सर्वोच्च न्यायालय येतं, नंतर उच्च न्यायालय येतात राज्य पातळीवरती, मग जिल्हा पातळीवर दुय्यम न्यायालय येतात, त्याच्यामध्ये मग महसूल न्यायालय आहे, जिल्हा आणि सत्र न्यायालय, त्याच्यानंतर महानगरीय न्यायालय आहेत. जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे दोन प्रकार पडतात पुन्हा, दिवाणी न्यायालय आणि फौजदारी न्यायालय. ओके, आणि महानगरीय न्यायालय आहेत त्याचे दोन प्रकार पडतात, दिवाणी आणि फौजदारी. तर असं तुम्हाला दिसून येते, बरोबर. ही रचना वगैरे झाली. न्यायाधिकरण किंवा काही ट्रिब्युनल्स असतात, हे वेगवेगळ्या कारणांसाठी निर्माण केले जातात. आणि मुंबईचा शेरीफ हे एक पद मुंबई आणि चेन्नई या दोन शहरांसाठी निर्माण केले जाते. परंतु आता याचं याच्यावरती प्रश्न विचारणं आयोगानं बंद केले, परंतु जे प्रश्न आले होते तर त्याची आपण चर्चा करू. या शेरीफबद्दल एक आपण लेक्चर घेतलेलं आहे. आपण जर का तुम्ही व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरची पॉलिटीची प्लेलिस्ट पाहिली की जे मी लेक्चर घेतले त्याच्यामध्ये वीस पंचवीस लेक्चर ऑलरेडी आपण रेकॉर्ड केलेले आहेत, तिथे अपलोड केलेले आहेत. जर का तुम्ही ते पाहिले नसतील तर पहा, त्याच्यामध्ये आपण शेरीफ या पदाबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. ह्याचं पद महत्त्व आता झिरो झालं, एक्झामच्या दृष्टीने सुद्धा काही महत्त्वाचं नाही आहे. याच्यावरती प्रश्न विचारणं आयोगाने जवळजवळ बंद केले, परंतु जे प्रश्न विचारलेले होते तर त्याचं विश्लेषण करणं हे आपली एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे, तर ते आपण करूया. आणि ही जी लेक्चर सिरीज आहे तर ते तुम्हाला व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्ट सेक्शनमध्ये M P S C polity P Y Q analysis series या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मिळून जाईल. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती, जिल्हा व सत्र न्यायाधीशावर कोणाचं नियंत्रण असतं? कोणाचं नियंत्रण असतं? म्हणजे पहिल्यांदा सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि मग जिल्हा आणि सत्र न्यायाधीश. तर कोणाचं नियंत्रण असेल? ऑब्व्हियसली राज्याच्या उच्च न्यायालयाचं. पर्याय क्रमांक तीन. प्रश्न साधे सोपे सरळ आहेत, जास्त ताण नका घेऊ, सुटतील प्रश्न. पुढचा प्रश्न, जिल्हा न्यायाधीशांच्या बाबतीत खालील विधानांचा विचार करा आणि बरोबर असणारे विधान ओळखायचं आहे. त्यांची नियुक्ती उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाकडून केली जाते? नाही, राज्यपालांकडून केली जाते मुख्य न्यायाधीशाबरोबर चर्चा करून. एक चुकलं. जिल्हा न्यायाधीशांची बदली करण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना आहे, मुख्यमंत्र्यांचा तिथं रोलच नाही आहे. ब सुद्धा चुकलं. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन्ही नाही आहे. दोन्ही विधानं चुकीचे आहेत, कुठलंही विधान बरोबर नाही. तिथं राज्यपालाचा रोल महत्त्वाचा असतो. That's it. पुढचा प्रश्न, राज्यातील जिल्हा न्यायालयाचे न्यायाधीश कोणाकडून नियुक्त केले जातात? राज्यातील जिल्हा न्यायाधीशांची काय म्हणतो आपण त्याला, न्यायाधीश, तर हे कोणाकडून नियुक्त केले जातात? राज्यपालांकडून. परंतु यावेळेस उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाबरोबर विचारविनिमय ते करतात आणि मगच त्यांची नियुक्ती करतात. That's it. पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, खालील विधानं विचारात घ्या. तीन विधानं दिलेत तुम्हाला आणि त्याच्यातलं बरोबर असणारं विधान ओळखायचं आहे. जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती राज्यपाल करतात, ॲब्सोल्युटली करेक्ट. जिल्हा न्यायाधीशपदी नियुक्त होणाऱ्या व्यक्तीची शिफारस उच्च न्यायालयाने केलेली असावी, ॲब्सोल्युटली करेक्ट. जिल्हा न्यायाधीशपदी नियुक्त होणारी व्यक्ती केंद्र किंवा राज्य सरकारमध्ये सेवेत असावी, सेवेत नसावी ती, बरोबर. तर हे चुकले. अ आणि ब ही दोन विधानं बरोबर आहेत. पर्याय क्रमांक दोन जे आहे तर ते आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर आहे, पर्याय क्रमांक दोन. That's it.
पुढचा प्रश्न, खालील विधानं विचारात घ्या. तुम्हाला दोन विधानं दिलेत आणि त्याच्यातलं बरोबर असणारं विधान ओळखायचं आहे. दुय्यम न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका राज्यपाल संबंधित राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीच्या सल्ल्याने करतात. बरोबर आहे का? तर हे बरोबर आहे. सत्र न्यायालयांना मृत्यूदंडाची शिक्षा ठोठवण्याचा अधिकार आहे. आहे आहे का? आहे. फाशीची शिक्षा मृत्यूदंडामध्ये ते देऊ शकतात का? तर देऊ शकतात. अ आणि ब हे दोन्ही विधानं बरोबर आहेत. पर्याय क्रमांक तीन जे आहे तर ते या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. Okay, that's it. बघा, मृत्यूदंडाला माफी देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तो फक्त भारताच्या राष्ट्रपतींना आहे. राज्यपाल ती स्थगित करू शकतात किंवा पुढे ढकलू शकतात, परंतु ते माफी देऊ शकत नाहीत, हे लक्षात ठेवा. ओके, दोन गोष्टीतला फरक लक्षात ठेवा. परंतु सत्र न्यायालयांना म्हणजे जिल्हा न्यायालयांना मृत्यूदंड म्हणजे फाशीची शिक्षा देण्याचा अधिकार आहे. ओके, आणि ती त्याची मग पुढं ते तुम्ही पुढच्या कोर्टात जाऊ शकता, मग उच्च न्यायालयात, मग सर्वोच्च न्यायालयात, मग ते काय असेल ते पुढचे प्रोसेस चालू राहते. ओके, दोन्हीच्या दोन्ही विधानं बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, प्रदत्त विधिनियम या घटिताच्या उदयास पुढीलपैकी कोणते घटक कारणीभूत आहेत? प्रदत्त विधिनियम बघा काय काय कारणीभूत आहे ते त्यांनी विचारले. याचं डायरेक्ट मी तुम्हाला उत्तर सांगतो, मग आपण एक्सप्लेनेशन पाहूया. पर्याय क्रमांक चार, संसदीय वेळेवर येणारा ताण, विषयवस्तूंचे तांत्रिक स्वरूप, प्रदत्त विधिनियमाचे प्रयोगक्षम स्वरूप आणि प्रदत्त विधिनियम हे लवचिक स्वरूपाचे आहेत. तर या चार कारणामुळं प्रदत्त विधिनियम या घटिताचा उदय आपल्याला झाल्याचं दिसतंय. पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, पुढील दोन विधानापैकी कोणतं विधान अयोग्य आहे असं त्यांनी विचारलं, म्हणजे चुकीचं आहे. स्मॉल कॉज कोर्टाचा निर्णय पुनर्निर्णयासाठी उच्च न्यायालयात नेला जाऊ शकत नाही. स्मॉल कॉज कोर्टाचा दिलेला निर्णय असतो तर त्या आशिलावरती किंवा ज्या दोघांचा खटला चालू आहे तर त्यांच्यावरती बंधनकारक असतो, तो पुढं नेला जाऊ शकत नाही. तर अविधान जे आहे तर हे चुकीचं आहे. कनिष्ठ न्यायालयाने दिलेली मृत्यूदंडाची शिक्षा पुनर्निर्णयासाठी उच्च न्यायालयात पाठवावीच लागते, त्याशिवाय अशी शिक्षा दिली जाऊ शकत नाही. हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे एखाद्या कनिष्ठ न्यायालयानं, सत्र किंवा जिल्हा न्यायालयानं किंवा जिल्हा न्यायालयानं अशी जर का मृत्यूदंडाची शिक्षा दिली तर लगेच त्याची अंमलबजावणी होत नाही, ती पुढे नेली जाते, उच्च न्यायालयात नेली जाते. उच्च न्यायालयाने मंजूर केली आणि जर का त्याला वाटलं की मला याच्याबद्दल पुढच्या न्यायालयात जायचं आहे, मग ती पुढं सर्वोच्च न्यायालयात सुद्धा नेली जाते. जर का राष्ट्रपतींनी माफी दिली तर ती माफ होते आणि नसेल माफी दिली तर उसको वो शिक्षा भोगनी पडती है, म्हणजे त्याला फाशी दिलीच जाते. समजलं? That's it. तर याच्यातलं अयोग्य विधान ओळखायचं होतं. सॉरी, पहिलं विधानसुद्धा बरोबर आहे बरं का. हे नेलं जाऊ शकत नाही, नाही ते नेलं जाऊ शकतं. मग कोर्टाची म्हणजे रचनाच तशी आहे ना, म्हणजे पहिल्यांदा कनिष्ठ न्यायालय, कनिष्ठ किंवा दुय्यम न्यायालय, मग उच्च न्यायालय आणि मग सर्वोच्च न्यायालय. म्हणजे इथला खटला इथपर्यंत जाऊ शकतो का? जाऊ शकतो. इथनं तो राष्ट्रपतीकडे सुद्धा जाऊ शकतो. पहिले सुद्धा विधान बरोबर आहे. त्याच्यामुळे अयोग्य विधान निवडायचं तो पर्याय क्रमांक चार, एकही विधान चुकीचं या ठिकाणी नाही. That's it. समजलं? ओके. तर ही कनिष्ठ न्यायालयाबद्दलचे प्रश्न होते. आता आपण न्यायाधिकरण किंवा ट्रिब्युनल्सबद्दलचे प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न आहे, प्रशासकीय कायदा हा प्रशासकीय एजन्सीच्या अधिकार व कार्यपद्धतीशी संबंधित आहे. विशेषतः प्रशासकीय कारवाईच्या न्यायालयीन पुनर्वलोकनात नियंत्रित करणारा कायदा आहे. ही प्रशासकीय कायद्याची व्याख्या कोणी केली? के सी डेव्हिस. लक्षात ठेवा, हा प्रश्न किंवा हा जो पॅटर्न आहे तर हा राज्यसेवा मुख्य परीक्षेचा पॅटर्न आहे आणि आता राज्यसेवा मुख्य परीक्षेचं स्वरूप जे आहे तर ते बदललेलं आहे, ते पारंपरिक किंवा वर्णनात्मक झालेलं आहे. त्याच्यामुळे हे तुम्ही प्रश्न आता प्री ओरिएंटेडच करू शकता, प्रीला येतील अशी तुम्ही चर्चा करू शकता. त्याच्यामुळं याच्याकडे काही एवढं लक्ष देऊ नका. पुढचा प्रश्न, परंतु हे एकदा डोळ्याखालून घालून घ्या. बघा, खालील विधानांचं अवलोकन करा आणि सत्य किंवा असत्य विधान तुम्हाला ओळखायचे आहेत. प्रशासकीय कायद्यामध्ये सत्ता विभाजन या सिद्धांताचा उद्देश सरकारच्या अत्याचारी व मनमानी अधिकारापासून संरक्षण करणं असा आहे. बरोबर आहे का? तर हे विधान बरोबर आहे. सत्ता विभाजनाचं तत्व शासनाच्या तीन कार्यक्षेत्रामध्ये अंगामध्ये सीमांकन करतं. ती तीन कार्यक्षेत्र कोणती? कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ. सत्ता विभाजन त्याला चेक्स अँड बॅलन्स म्हणतो. ओके, तर हे सुद्धा विधान बरोबर आहे. या ठिकाणी दोन्हीच्या दोन्ही विधानं सत्य आहेत. पर्याय क्रमांक तीन जे आहे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. सत्ता विभाजनाचं तत्व कुठल्याही लोकशाही व्यवस्थेमध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडतं, कारण जे शासनाचे तीन अंग आहेत, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ, जर का यांच्या ठिकाणी अधिकारांमध्ये संतुलन निर्माण केलं नाही तर कुठलं तरी एक शासनाचं अंग वरचढ ठरू शकतं आणि तिथं वेगळी सत्ता किंवा वेगळी व्यवस्था निर्माण होऊ शकते. त्याच्यामुळं principle of checks and balance किंवा सत्ता संतुलनाचं तत्त्व अतिशय महत्त्वाचं असतं. दोन्ही विधानं बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाचे अध्यक्ष आणि इतर प्रत्येक सदस्यांची नियुक्ती डॅश डॅशद्वारे केली जाईल. कुणाद्वारे केली जाईल त्यांनी विचारले. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, भारताच्या सरन्यायाधीशांशी सल्लामसलत केल्यानंतर राष्ट्रपती करतील. म्हणजे डिरेक्टली जर का तुम्हाला विचारलं केंद्रीय प्रशासकीय न्यायाधि न्यायाधिकरण सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल चे अध्यक्ष आणि इतर सदस्यांची नियुक्ती कोण करतो, आणि तिथं असेल पंतप्रधान, राष्ट्रपती, मुख्यमंत्री यापैकी नाही, तर त्याचं उत्तर राष्ट्रपती असेल. परंतु राष्ट्रपती ही नियुक्ती करताना भारताच्या सरन्यायाधीशांबरोबर सल्लामसलत करतील, म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया, हे लक्षात ठेवा. That's it. Okay, पुढचा प्रश्न, खालील विधानांचं अवलोकन करा आणि त्याच्यातलं चुकीचं किंवा बरोबर विधान तुम्हाला ओळखायचं आहे. एडवर्ड कोक हे नाव लक्षात ठेवा. आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार तुम्हाला हे नावं कामाला येतील, यांचा रेफरन्स तुम्ही देऊ शकता. एडवर्ड कोकनुसार रूल ऑफ लॉ म्हणजेच कायद्याचे राज्य या संकल्पनेची निर्मिती केली आणि ए व्ही डायसी यांनी नंतर ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमधील व्याख्यानादरम्यान ही संकल्पना विकसित केली. ओके, कायद्याचं राज्य, rule of law, that's it. Okay, ही दोन्हीच्या दोन्ही विधानं या ठिकाणी आपल्याला बरोबर असल्याचं दिसतंय. ए व्ही डायसी. आता बघा, ही संकल्पना विकसित केली आहे आणि या संकल्पनेची निर्मिती एडवर्ड कोक यांनी केली आहे. ओके, एका ठिकाणी मी एका कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये गेलो होतो, तिथं मला जरा लेक्चरशिप करायची होती आणि त्यांनी असं मला सांगितलं. मग त्यांनी विचारलं कायद्याचं राज्य म्हणजे काय, मग मी जरा मला जेवढं माहीत होतं तेवढं एक्सप्लेनेशन सांगितलं. आपल्या आपल्या लेवलने प्रत्येक गोष्ट सांगायची असते ना, सगळेच पत्ते लगे ओपन नसतात करायचे. मग मी सांगितलं, ते म्हणे की कायद्याची राज्य या संकल्पनेची निर्मिती Edward Coke sorry A V Dicey यांनी केली आहे. माझ्या मनात आलं की तुम्ही राज्यसेवेचं जर का माझं विश्लेषण पाहिलं असतं तर तुमच्या लक्षात आलं असतं की त्याची निर्मिती कोणी केली, तर एडवर्ड कोक यांनी केली आहे आणि ती संकल्पना विकसित कोणी केली, ए व्ही डायसी यांनी. परंतु आत्ता राज्यशास्त्राचा अभ्यास करताना या कायद्याचं राज्य या संकल्पनेमध्ये ए व्ही डायसी यांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, हे लक्षात ठेवा. कायद्याचं राज्य. पर्याय क्रमांक दोन्ही विधानं बरोबर आहेत, पर्याय क्रमांक तीन. That's it. पुढचा प्रश्न, या ठिकाणी तुम्हाला जोड्या लावायच्या. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक किती, दोन. ओके, याच्या मी तुम्हाला जोड्या लावून दाखवतो बघा. औद्योगिक वाद अधिनियम कधी आहे, हे अपील न्यायाधिकरण आहे. त्याच्यानंतर भारतीय आयकर अधिनियम एकोणीसशे एकसष्ट हे केंद्र सरकार आहे. लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न हे कामगार न्यायाधिकरण, सॉरी जस्ट वन मिनिट, या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन नाही आहे, पर्याय क्रमांक तीन आहे, तीन, हे लक्षात ठेवा. ओके, औद्योगिक वाद आणि अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस हे कामगार न्यायाधिकरण. त्याच्यानंतर भारतीय आयकर अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ एकोणीसशे एकसष्ट हे अपीलीय न्यायाधिकरण. लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न हे निवडणूक न्यायाधिकरण आणि कंपनी अधिनियम एकोणीसशे छप्पन हे केंद्र सरकार. ओके, आलं लक्षात. पर्याय क्रमांक तीन जे आहे तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. अला चार, बला दोन, कला एक आणि डला तीन, पर्याय क्रमांक तीन. That's it. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता अधिकारी न्यायाधिकरण म्हणून भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद दोनशे सत्तावीसनुसार ग्राह्य आहे? ओके, आता म्हणजे हे सगळं आपण पाहत असताना तुम्हाला माहीत पाहिजे की कलम दोनशे सत्तावीस काय आहे. तर कलम दोनशे सत्तावीस काय म्हणते बघा, सर्व न्यायालयावर पर्यवेक्षण करण्याचा उच्च न्यायालयाचा अधिकार, म्हणजे उच्च न्यायालयाचा पर्यवेक्षण करण्याचा अधिकार. तर त्यानुसार पंचायत कोर्ट जे आहे तर ते ग्राह्य आहे, बाकीचं नाही आहे, हे काय नाही आहे, हे न्यायाधीश नाही आहेत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी प्रशासकीय न्यायाधिकरणं कोणती आहेत? ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल्स कोणती आहेत, कुठले कुठले आहेत? प्राप्तिकर अपीलीय न्यायाधिकरण आहे, कामगार विमा न्यायालय आहे, त्याच्यानंतर कॉपीराईट बोर्ड आहे आणि औद्योगिक न्यायालय आहे. पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी सर्व तिथे तुम्हाला असल्याचं दिसतंय. That's it. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, आता त्याच्यानंतर मी तुम्हाला म्हटलं तसं शेरीफचे काही प्रश्न होते, दोन तीन प्रश्न आहेत, ते एकदा आपण पाहून घेऊया. आणि याचा काय तुम्ही अभ्यास नाही केला तरी चालते शेरीफचा, परंतु प्रश्न कसे होते ते आपण पाहूया. नगरपाल म्हणजेच त्याला शेरीफ म्हटलं जातं. ही काय कॉन्स्टिट्युशनल पोस्ट नाही आहे, हे एक मानद पद आहे की जे शहराच्या महापौराच्या समान असतं किंवा महापौरानंतर ते येतं. ओके, आता बघा, ह्याच्यातलं काय करायचं आहे, सत्य नाही, असत्य किंवा चुकीचं विधान आपल्याला ओळखायचं आहे. मुंबईच्या नगरपाल किंवा शेरीफ कार्यालयाची स्थापना लेटर्स पेटंट ॲक्ट अठराशे तेवीसनुसार झालेली आहे, हे बरोबर आहे. या पदाचा कार्यकाल एक वर्षाकरता असतो, हे सुद्धा बरोबर आहे. मुंबई नगरपाल हे वैधानिक दर्जा नसलेलं परंतु प्रतिष्ठा असलेलं पद आहे, हे सुद्धा बरोबर आहे. मुंबईतील भारतातील फक्त मुंबई याच शहरात नगरपाल आहे, तर मुंबई आणि चेन्नई या भारतातल्या दोन शहरात नगरपाल आहे, त्याच्यामुळे चौथं विधान जे आहे तर ते चुकीचं आहे. लक्षात ठेवा, मुंबई जर का बायचान्स विचारला आणि चेन्नई या दोनच शहरात हे शेरीफ हे पद आहे. हे कॉन्स्टिट्युशनल पद नाही आहे, हे फक्त मानद आणि प्रतिष्ठेचं पद आहे. जर का एखादा मोठा व्यक्ती शहराच्या दौऱ्यावर येणार असेल तर त्याचं स्वागत करणं ही याची जबाबदारी असते, बाकी काही नाही. पुढचा प्रश्न, जोड्या लावायच्यात. मुंबईच्या शेरीफबद्दल या तुम्हाला जोड्या लावायच्यात, कधी कुठला शेरीफ होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अ ला दोन, इंदू सहानी दोन हजार आठमध्ये शेरीफ होत्या. सुनील गावस्कर हे जे आहेत तर ते एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शेरीफ होते. किरण शांताराम हे जे आहेत तर हे दोन हजार दोनमध्ये आणि विजयपत सिंघानिया दोन हजार सहामध्ये या ठिकाणी शेरीफ असल्याचं आपल्याला दिसतंय. ओके, आणि पर्याय क्रमांक एक जे आहे तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, खालील विधानं विचारात घ्या आणि त्याच्यातलं बरोबर असणारं विधान आपल्याला ओळखायचं आहे. स्वतंत्र प्राप्तीनंतरचे मुंबईचे पहिले शेरीफ हे शांताराम महादेव डहाणूकर होते. ओके, बरोबर असणारं विधान, तर हे पहिले विधान चुकीचं आहे. आता जर का तुम्हाला क्युरिओसिटी असेल तर थोडंसं गुगल करा, मुंबईचे पहिले शेरीफ कोण होते, आणि त्याच्यात नाही सापडलं तरी नाही सापडलं, ताण जास्त घेऊ नका. ओके, ते काही एवढं महत्त्वाचं नाही आहे. शेरीफ हा उच्च न्यायालयाचा अधिकारी असतो, हे मात्र बरोबर आहे. मुंबई शेरीफचा कार्यकाळ पाच वर्षाचा आहे, हे चुकीचं आहे. आणि शेरीफचा मान महापौरांच्या खालीखाल असतो, हे मात्र बरोबर आहे. ब आणि ड ही दोन विधानं बरोबर आहेत. पर्याय क्रमांक तीन जे आहे तर ते आपल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आहे. ओके, पुढचा प्रश्न, जोड्या लावायच्यात, मागाशी लावल्यात तर जोड्यात, एवढं काही इकडं विशेष नाही आहे. मुंबईच्या शेरीफची नियुक्ती किती कालावधी केली जाते? एका वर्षासाठी. कोणतं विधान हे बरोबर आहे ते बघा, बरोबर असणारं विधान आपल्याला ओळखायचं या ठिकाणी आहे आणि मग प्रश्न संपतायत. बघा, मुंबईच्या शेरीफ यांच्याबाबत खालीलपैकी कोणतं विधान बरोबर नाही? बरोबर नाही याचा अर्थ चुकीचं असणारं विधान ओळखायचं आहे. त्यांच्या पदाचा कार्यकाळ एक वर्षाचा असतो, बरोबर आहे. पदनाम श्रेणीमध्ये त्यांचं स्थान केवळ महापौरांच्या खालोखाल आहे, हे सुद्धा बरोबर आहे. हे पद भारतामध्ये केवळ मुंबई आणि मद्रास या शहरांसाठीच आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर मुंबईचे पहिले शेरीफ महादेव लक्ष्मण डहाणूकर होते.
तर पर्याय क्रमांक तीन जे आहे तर या ठिकाणी आपलं चुकीचं उत्तर आहे. अशा रीतीनं कनिष्ठ न्यायालय, न्यायाधिकरण आणि शेरीफ तर याच्यावरचे आपण हे प्रश्न पाहिलेले आहेत. M P S C आणि यू पी एस सी जर का तुम्ही स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासासाठी फ्री लेक्चर सिरीज शोधत असाल तर त्यासाठी एक तुम्हाला चॅनल सांगतो. त्या चॅनलचं नाव आहे V J S E study. यूट्यूबवरती सर्च करा, इथं तुम्हाला free of cost P S I R optional, मेन्समधला G S paper two, essay writing, answer writing, polity textbook, teaching, revision आणि ॲन्सर रायटिंग या सर्व तुम्हाला फ्री लेक्चर सिरीज उपलब्ध आहेत. त्याच्यामुळं इथं तुम्ही जा, चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी दिलेलं बेल आयकन आहे तर ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचा नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. लेक्चर आवडत असतील तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि बाकी फ्री लेक्चर सिरीज पाहत राहा, तुमचा फायदा होईल. विदाऊट पैसे खर्च करता तुम्हाला लेक्चर सिरीज पाहता येतील. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.